राहता नजीकच्या साकुरी शिवारात शेतातील गोडाऊनमध्ये एका युवकाचा मृतदेह आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. राहता शहरातील रहिवासी विकी सुरेश भालेराव, वय वर्ष तीस, या युवकाचा रात्रीच्या सुमारास साकुरी शिवारात घातपात झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत असून साकुरी येथील मुकुंद दंडवते यांच्या शेतातील गोडाऊनमध्ये हा युवक मृत अवस्थेत आढळून आलाय. हा युवक रिक्षा चालक असून काल रात्री अचानक त्याचा मृतदेह आढळून आल्यानं त्याचा घातपात झाला असल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. सकाळी दहा वाजता ही घटना शेतातील कामगाराच्या लक्षात येताच त्याने व शेतमालकानं राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांना घटनेची माहिती दिली. सदर घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत या घटनेचा तपास सुरू केलाय. घटनास्थळी अहिल्यानगरवरून फॉरेन्सिक लॅबचे पथकाचं पाचारण होत असून त्याच्या तपासानंतर सदर मृतदेह पोस्टमार्टमसाठी राहता ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात येणार आहे. घटनास्थळी डीवायएसपी अमोल भारती यांनी पाहणी केली असून राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण, एपीआय गिरी मॅडम आदींसह पोलीस पथक या घटनेचा सविस्तर तपास करत आहे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.